नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथावाचन या उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे सातारच्या प्रमोद कुलकर्णी लिखित मेहनतीचे फळ. तर सादर आहे कथा मेहनतीचे फळ. अहो राजाभाऊ, अहो राजाभाऊ, अशी हाक देत काळेकाकांनी दार ठोठावलं. राजाभाऊंची द्वितीय कन्या अपर्णा हिनं दार उघडलं. तिनं विचारलं, काय काम होतं काळे काका? त्यांनी सांगितलं, हा माझा नातू अनिल, ह्याचा शाळेचा युनिफॉर्म शिवायचा आहे. अनिल आलाय माझ्याबरोबर आणि पॅन्ट शर्टचं कापडही आणलंय. त्याचे ड्रेस शिवायचे आहेत. अपर्णा म्हणाली, ये अनिल, तुझं पॅन्ट आणि शर्टाचं माप घेते. तिनं सर्व मापं घेऊन वडिलांच्या मोठ्या वहीत लिहून ठेवली. त्याचबरोबर खाकी आणि सफेद कापड पण ठेवून घेतलं. अपर्णा म्हणाली, कपडे तयार झाले की बाबा तुमच्या घरी घेऊन येतील. मग काळेकाका निघून गेले. आईनं सांगितलं, सुवर्णा तुझा डबा तयार आहे, घेऊन जा. अपर्णाला पण तिनं डबा तयार असल्याचं सांगितलं. सुवर्णा वय वर्ष 20, ती सचिवालयात लिपिक म्हणून नोकरीला आहे. तिला तिच्या मैत्रिणीची खालून हाक आली. ताबडतोब सुवर्णा निघायच्या तयारीतच होती. आईनं सांगितलं, येतेवेळी पालेभाजी फळभाजी घेऊन ये बरं का. अपर्णा एका मराठी शाळेत SSCला आहे. तिचं वय 15 वर्ष. राजाभाऊंना आणखी एक छोटी मुलगी आहे, वय वर्ष 5. तिचं नाव इंद्रायणी. राजाभाऊ देवधर गिरगावात एका चाळीत राहत होते. त्यांच्या 2 खोल्या होत्या. त्यांनी 50शी गाठली होती. नोकरी सुटल्यामुळं शिलाई कामावर गुजराण करीत होते. त्यांच्या दोन्ही मुलींना शिवणकाम बऱ्यापैकी येत होतं. राजाभाऊ बाहेरून आले. छोट्या इंद्रायणीनं त्यांना प्यावयास पाणी दिलं. ते म्हणाले, मी आता राजगुरूकडे गेलो होतो, त्याच्या कपड्यांची मापं घेऊन आलो. ते म्हणाले, एक शिक्षक आहेत, त्यांना 15 दिवसात शाळेचे 100 युनिफॉर्म शिवायचे आहेत, तू काम घेशील का? मी त्याला म्हणालो, उद्या सांगतो. बायको म्हणाली, आपल्या मुली मशीनवर काम करतील, संध्याकाळी त्या आल्यावर या विषयावर बोलू. इंद्रायणी म्हणाली, ताई शाळेत गेली, मी कधी जाणार? बाबा म्हणाले, पुढच्या वर्षी. राजाभाऊ म्हणाले, सुवर्णासाठी स्थळ बघायला पाहिजे. रमा राजाभाऊंची द्वितीय पत्नी म्हणाली, कोकणातील एक मुलगा राजेश पाध्ये नावाचा आहे, माझा लांबचा नातेवाईक आहे. राजाभाऊ म्हणाले, कोकणात फार लांब वाटतं, इकडेच मुंबईतला बघूया. रमा म्हणाल्या, तो मुलगा भांडुपला एका औषधी कंपनीमध्ये पॅकिंग डिपार्टमेंटला आहे. राजाभाऊ म्हणाले, मग तर मुळीच नको, माझी नव्हती का नोकरी गेली? त्यांची बायको म्हणाली, तो सुपरवायझर आहे, पगार चांगला आहे, त्याच्या जवळच भांडुपला 2 खोल्या आहेत, भांडुपला जरा आतल्या बाजूला 1 गुंठा जागा पण घेऊन ठेवली आहे. त्याला वडील नाही आहेत, आई त्याच्याजवळच राहते आणि एक बहीण आहे.
राजाभाऊ म्हणाले, ठीक आहे, एक दिवस वेळ काढून जाऊया. राजाभाऊ दुपारी वामकुक्षी करतेवेळी त्यांच्या डोळ्यापुढे त्यांचा पूर्व इतिहास तरळला. अग्निहोत्री हा राजाभाऊंचा मित्र नेमका एके दुपारी टपकला. मुली शाळेत गेल्या होत्या. राजाभाऊ वामकुक्षी घेत होते. राजाभाऊ म्हणाले, ये सुधाकर, चहा घेणार का? सुधाकर म्हणाला, अरे किती दिवस अशी तारेवरची कसरत करत राहणार आहेस? वहिनींना जाऊन 6 वर्ष झाली. नोकरी, घर, स्वयंपाक पाणी, 2 मुली लहान आहेत तुझ्या. तू आता लग्नाचा विचार कर. राजाभाऊ म्हणाले, एक तर माझ्या या वयात कोण लग्न करणार आणि माझ्या मुलींची येणाऱ्या सावत्राईशी मन जुळली तर बरं, नाहीतर आगीतून फोफाट्यात पडल्यासारखं होईल. अग्निहोत्री म्हणाला, माझ्या लांबच्या नात्यातील एक मुलगी नुकतीच 6 महिन्यांपूर्वी विधवा झाली. तिला मूलबाळ नाही, चांगली आहे. मला तिची पूर्ण माहिती आहे. ती तुला योग्य आहे आणि मुलींनाही कोणतरी मायेचं मिळेल. एक दिवस अग्निहोत्री त्या बाईला आणि तिच्या आईला घेऊन राजाभाऊंकडे आला. दोन्ही मुली घरी होत्या. अग्निहोत्रीनं राजाभाऊ आणि ती मुलगी रमा यांची ओळख करून दिली. राजाभाऊंनी आपली पहिल्यापासूनची इत्यंभूत माहिती दिली. रमानं पण आपला पूर्व इतिहास सांगितला. राजाभाऊंनी आपल्या दोन्ही मुलींची ओळख करून दिली. सुवर्णा मोठी मुलगी, वय वर्ष 12, अपर्णा लहान मुलगी, वय वर्ष 7. रमांनी दोघींना जवळ बोलावून त्यांना घरून बनवून आणलेले रवा लाडूचा डबा दिला. राजाभाऊंनी रमाला लग्नाबद्दल सांगितलं. तू तयार असशील तर आपण विवाह साधेपणाने उरकून घेऊया. पुढील महिन्याच्या 12 तारखेला त्यांचा विवाह साधेपणानं घरी झाला. आजूबाजूच्या बायकांनी रमाला चांगलं सजवलं. विवाहानंतर बाजूच्या बायकांनी उंबरठ्यावर तांदळाचं माप ठेवलं. रमाने ते ओलांडलं व ती आली. पुढे 2-1 वर्षांनी मुलगी झाली. तिचं नाव इंद्रायणी ठेवलं. राजाभाऊ तंद्रीतून जागे झाले. संध्याकाळी सुवर्णा आणि अपर्णा आल्यानंतर सर्वांनी जेवण झाल्यावर बाहेर गप्पा मारताना आईनं सुवर्णाला स्थळाबद्दल सांगितलं. परंतु सुवर्णा म्हणाली, एवढी घाई काय आहे? वडील म्हणाले, अगं आत्तापासून सुरू करू तेव्हा 2-3 वर्षात लग्न होईल. सुवर्णानं नाखुशीनं हो म्हटलं. दुसऱ्या दिवशी रमानं राजेशच्या आईला पत्र टाकलं की तुम्ही ह्या रविवारी राजेशला घेऊन आमच्याकडे मुलगी बघायला या. आम्ही रविवारी 11 वाजेपर्यंत वाट पाहत आहोत. त्या पत्रात रमानं संपूर्ण माहिती लिहून पाठवली. ठरल्याप्रमाणे रविवारी राजेश आणि त्याची लहान बहीण मुलीला बघायला येतात. दोघं एकमेकांना पसंत करतात. पुढील बोलणी पुढील रविवारी करायचं ठरलं. पाहुणे गेल्यानंतर सर्वजण चर्चा करायला बसले. रमा म्हणाली, ते हुंडा वगैरे घेणार नाहीत, परंतु 4 दागिने घालून द्या. लग्नाचा खर्च अर्धा अर्धा ठरवूयात, चर्चेला बसू तेव्हा कळेल, अपर्णा म्हणाली. राजाभाऊ मुलींना आणि बायकोला म्हणाले, एका शाळेत 15 दिवसात 100 ड्रेस द्यायचे आहेत, कापड ते देणार. आपण हे काम घेऊया का?
रमा म्हणाली, आता मुली पण मशीन चालवतात, मी काजं बटन करीन. मुलींनी पण होकार दिला. भाऊ म्हणाले, चला 2 महिन्यांचा घरखर्च निघाला. मध्यम वर्गाचे विचार कसे असतात नाही, कारण मराठी माणसांची उडी कुंपणापर्यंतच असते. भाऊ दुसऱ्या दिवशी त्याच्या मित्राकडे गेले. ते दोघंजण शाळेत शिक्षकांना भेटले. मित्रानं राजाभाऊंची ओळख करून दिली. शिक्षकांनी सर्व समजावून सांगितलं. साधारणतः पॅन्ट आणि शर्टासाठी किती कापड लागेल हे भाऊंनी सांगितलं. शिक्षकांनी त्यांचा पत्ता घेतला. भाऊंनी शिलाईचे भाव सांगितले. शिक्षक म्हणाले, हे सर्व एका कागदावर लिहून ठेवा. माझा माणूस परवा कापड घेऊन येईल तेव्हा तो तुम्हाला लिखित ऑर्डर देईल. तुम्ही पण एस्टिमेट त्याला द्या. भाऊ आणि त्याचा मित्र निघाले. दोघांनी बाहेर येऊन इराणी हॉटेलमध्ये पाणी कम चहा प्यायले. भाऊ घरी आले. त्यांनी एस्टिमेट बनवून ठेवलं आणि सर्वांना सांगितलं की परवा कापड आलं की काम सुरू करूया. शिक्षकाच्या माणसानं सर्व कापड आणून टाकलं. संध्याकाळी मुली आल्यावर राजाभाऊंनी त्यांच्या मदतीनं 100 ड्रेसचं कापड कापून ठेवलं. दुसऱ्या दिवशी मापाप्रमाणे पॅन्ट आणि हाफ शर्टाचं कटिंग करून ठेवलं. 3 ते 4 दिवसात सर्वांनी मिळून पॅन्ट शर्ट तयार केले. पुढे 2 दिवसात काजं, बटणं इस्त्री करून पॅकिंग करून ठेवलं. शिक्षकांना फोन करून माणूस पाठवायला सांगितला. शिक्षकांनी त्यांचं बिल बनवून ठेवायला सांगितलं आणि चेक रेडी झाला की कळवतो असंही सांगितलं. शिक्षकांनी गाडी पाठवून सर्व पॅकिंग ताब्यात घेतलं. त्याचप्रमाणे बिल घेतलं. दुसऱ्या दिवशी काही मुलांना वाटप केलं. बऱ्यापैकी फिटिंग जमलं होतं. शिक्षकांनी ते बिल पेमेंट देण्यासाठी अकाउंटंटकडे दिलं. अकाउंटंटनं चेक काढला व शिक्षकांनी तो चेक राजाभाऊंकडे पाठवून दिला. राजाभाऊ म्हणाले, चला 3 महिन्यांचा घरखर्च निघाला. राजाभाऊ सर्वांना म्हणाले, आपण लग्नाच्या दृष्टीनं कपडे घेऊयात. चिमुरडी म्हणाली, मला पण नवा फ्रॉक. तिची आई म्हणाली, होय ग, तुला पण आणायचा. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सर्वजण बाजारात जाऊन नवीन कपडे घेऊन आले. सुवर्णाला लग्नाची पिवळी साडी, अपर्णाला पण तिच्या आवडीची भरजरी साडी, चिमुरडीला 2 फ्रॉक, भाऊंना धोतर जोडी एवढं आणलं. एवढं करूनही बरेच पैसे उरले. रविवारी सर्वजण भांडुपला राजेशकडे आले. राजेश आणि त्याची आई पण वाट पाहत होते. सर्वजणांची बैठक सुरू झाली. रमा म्हणाली, आम्ही तुमचं लग्न साधेपणानं लावून देऊ. लग्न दादरला एका हॉलमध्ये करूया. राजेशची आई म्हणाली, आम्ही थोडे दागिने घालू, तुम्ही सुद्धा काही स्त्रीधन घालावं. भाऊ म्हणाले, हो, आम्ही पण थोडे दागिने घालू. लग्न पुढील महिन्याच्या 12 तारखेस ठरलं. दोन्हीकडचे पाहुणे 150च्या वर येतील असा अंदाज केला. सर्व ठरवून घरी आले. आता लग्नाची तयारी करायची होती. भाऊंनी दादरला हॉल बघितला, आचारी वगैरे ठरवून आले. त्यांना नेहमीप्रमाणे लग्नाचा मेनू ठरवला. इतर सर्व लग्नाचं साहित्य हॉलवाले देणार होते. लग्नासाठी लागतात त्या सर्व गोष्टींची तरतूद केली.
राजेशनं लग्नासाठी 15 दिवसांची सुट्टी काढली होती. एक दिवस संध्याकाळी राजेश भाऊंच्या घरी आले. त्याने सांगितलं, लाडू चिवडा पॅकेट आम्ही घेऊन देऊ. राजेशनं भाऊंना कोटासाठी कापड दिलं. रमा आणि अपर्णा यांना साडी आणि इंद्रायणीला 2 रेडीमेड फ्रॉक आणले, ते त्यांनी रमाजवळ दिले. भाऊंनी लग्नासाठी केलेली तयारी सांगितली. गुरुजींकडून मुहूर्त काढून आणला होता. त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे पत्रिका बनवा. नोव्हेंबर 12 तारीख सकाळी 10:30 आणि हॉलचा रितसर पत्ता सांगितला. दिनांक 11ला आपण संध्याकाळी 7 वाजता हॉलमध्ये जाणार आहोत असंही सांगितलं. सर्वजण लग्नाच्या हॉलमध्ये 7 वाजेपर्यंत जमले. गुरुजी पण आले. त्यांनी सीमंत पूजनाची तयारी सुरू केली. आचार्यानं स्वयंपाकघराचा ताबा घेतला. चहा आणि कॉफीची मोठी किटली आणून ठेवली. ज्याला जे पाहिजे ते त्यांनी घेतलं. आचार्यांनी सीमंत पूजनाच्या समारंभाचा मेनू भाऊ आणि राजेशच्या आईकडून समजून घेतला. त्या दोघांनी सांगितलं, 60 एक पानं होतील. सर्वजण 8 वाजेपर्यंत तयार होऊन हॉलमध्ये आले. गुरुजींनी सीमंत पूजनाची तयारी सुरुवात केली. गुरुजींजवळ राजेश सुवर्णा होते. त्याचबरोबर राजाभाऊ आणि रमा पण तयार होऊन बसले होते. गणेश पूजन झालं. नवरी मुलगी सुवर्णा हिचं औक्षण केलं. तिला लग्नाची साडी आणि दागिने दिले. राजेशचं पण औक्षण होऊन त्याला पोशाख दिला. अर्ध्या तासात सर्व विधी आटोपले. जेवणं उरकली. दुसऱ्या दिवशी लवकर उठायचं होतं म्हणून सर्वजण झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व लवकर उठले. आचार्याच्या मुलांनी चहा आणि कॉफीच्या किटल्या बाहेर टेबलावर ठेवल्या. त्याचप्रमाणे काही ग्लास ठेवले. ज्याला पाहिजे ते त्यानं घेतलं. गुरुजी आले. नवरा मुलगा आणि नवरी मुलगी तयार होऊन आले. विधी सुरू झाले. मध्ये सर्वांनी नाश्ता केला. बरोबर 10:30 मुहूर्तावर दोघेही चतुर्भुज झाले. फोटोग्राफरनं आपलं फोटो काढण्याचं काम केलं. लग्नानंतर सनईचा उघडा वाजला. जेवणावळी झाल्या. नंतर खाशी पंगत झाली. नवरी मुलगी सुवर्णा आणि नवरा मुलगा राजेश त्याचबरोबर सर्व कुटुंब एकत्र जेवायला बसलं. नवरा नवरीनं एकमेकांना घास भरवले. त्याचे फोटो काढण्यात आले. नंतर राहिलेले विधी पूर्ण करण्यात आले. संध्याकाळी 6 वाजता हॉल रिकामा करावायचा होता. सामान बांधाबांध झाली. सर्व हिशोब हॉलच्या मॅनेजर बरोबर झाला. मुलाकडचं वऱ्हाड आणि मुलीकडचं वऱ्हाड आपापल्या घरी गेले. राजाभाऊंनी आणि रमानी दुसऱ्या दिवशी हिशोबाचा ताळमेळ लावला. 2 दिवसांनी श्री सत्यनारायणाची पूजा राजेशच्या घरी होती. राजाभाऊ, रमा, अपर्णा, इंद्रायणी सर्व राजेशकडे गेले. सुवर्णा खुश होती. पूजा संपन्न झाली. जेवणानंतर भाऊ, रमा, इंद्रायणी परत घरी आले. इंद्रायणीनं विचारलं, आई ताई नाही आली? तिची आई म्हणाली, अगं ती त्या सर्वांबरोबर गावी कोकणात देवदर्शनाला जात आहे. सर्वजण देवदर्शन करून 3 दिवसांनी आले. अपर्णाचा शाळेचा दिनक्रम चालू झाला. राजाभाऊंचं नेहमीप्रमाणे शिवणकाम चालू झालं. राजेश आणि सुवर्णा 2 दिवसांनी हनीमूनसाठी महाबळेश्वरला गेले.
Aparna चांगल्या मार्कांनी SSC pass झाली. ती म्हणाली, मला फूड टेक्नॉलॉजी शिकायचं आहे. परंतु पैशाअभावी ती गिरगाव भागात राहणाऱ्या सौ जोशी यांच्याकडे निरनिराळे पदार्थ शिकत होती. त्यांना बाहेरची समारंभाची कामं मिळत होती. अपर्णाला त्यामुळं वेगवेगळ्या प्रकारचा अनुभव मिळाला. इंद्रायणी शाळेत जायला लागली. 2 वर्षांनी सुवर्णानं एका मुलाला जन्म दिला. त्याचं नाव शेखर ठेवण्यात आलं. मधल्या काळात राजेशच्या बहिणीचं लग्न झालं. सर्व उत्तम चाललं होतं. सुवर्णा नेहमीप्रमाणे कामावर जायला लागली. एके दिवशी सकाळी कामावर जाण्यासाठी निघाली आणि रस्ता ओलांडताना अपघात झाला आणि ती तिथेच गतप्राण झाली. तिचं प्रेत एका ओळखीच्या मैत्रिणीमुळे घरी आणलं. सुवर्णाची आई, वडील, बहीण सर्व आले. राजेशही घरी आला. आजूबाजूचे लोक जमा झाले. नंतर सर्व सोपस्कार झाले. त्यानंतर सर्वांचा दिनक्रम नेहमीप्रमाणे सुरू झाला. अपर्णाला त्या आजींबरोबर राहून बऱ्यापैकी वेगवेगळे जिन्नस उत्तम प्रकारे जमायला लागले. आजी पण अपर्णाला तिच्या जबाबदारीवर कामं द्यायला लागली. पैसा पण मिळायला लागला. राजेशचा मुलगा कधीमधी आजोळी येऊन राहत होता. शेखरला अपर्णा आणि इंद्रायणीचा चांगला लळा लागला होता. राजेशच्या आईनं अपर्णाच्या आईकडे एक प्रस्ताव ठेवला की तुमची दुसरी मुलगी अपर्णा हिचा विवाह राजेशबरोबर करावा असं वाटतं. अपर्णाची आई म्हणाली, कल्पना चांगली आहे, परंतु सर्वांशी बोलते, मग ठरवूया. इंद्रायणी हुशार मुलगी होती. तिचा प्रत्येक वर्षी शाळेत पहिला नंबर यायचा. आता ती मोठी झाली, सुंदर दिसायला लागली. अभ्यासाव्यतिरिक्त इतर खेळांकडे पण तिचा कल होता. राजाभाऊ तिचं कौतुक करायचे. ती आता 10वी SSCला आली. पुढच्या वर्षी तिची SSCची परीक्षा होती. एक दिवस संध्याकाळी जेवण उरकल्यानंतर रमा भाऊंना आणि अपर्णाला म्हणाल्या, राजेशच्या आईचं असं म्हणणं आहे की, आणि रमानं ते बोलणं सविस्तर सांगितलं. राजाभाऊंनी सांगितलं, विचार करायला काही हरकत नाही, कारण शेखरचं आणि त्याच्या मावशीचं चांगलं जमतं. त्यांनी अपर्णाला विचारलं तेव्हा ती म्हणाली, मी विचार करून सांगते. 2 दिवसांनी तिनं राजेशची बाहेर भेट घेतली. तिनं विचारलं, तुझी तयारी आहे का? तो म्हणाला, माझी आहे, परंतु तुझी असल्यास साधेपणानं लग्न करू. अपर्णा म्हणाली, माझा केटरिंगचा व्यवसाय चालूच राहणार. तो हो म्हणाला. अपर्णानं घरी होकार कळवला. सर्वांनी मिळून बैठक केली. सर्वांचं असं ठरलं की लग्न साधेपणानं करायचं. इंद्रायणी पण खुश झाली. शेखरही खुश झाला. लवकरच लग्नही झालं. अपर्णानं काही दिवस काम थांबवलं. राजेश आणि अपर्णा यावेळी बंगलोर, मैसूर, उटीला हनीमूनला गेले. राजेश आणि अपर्णा दोघेही 10 दिवसांनी परत आपल्या घरी आले. त्यांचा दिनक्रम चालू झाला. राजेश कामावर जायला लागला आणि अपर्णानं आपला खानावळीचा व्यवसाय नेहमीप्रमाणे सुरू केला. काही महिन्यातच अपर्णाला दिवस गेले आणि तिने एका गोंडस मुलीला जन्म दिला. त्या मुलीचं नाव वर्षा ठेवण्यात आलं. राजेशची नोकरी व्यवस्थित चालू होती. मधल्या काळात शेखर आणि इंद्रायणी हे दोघे खानावळीचं काम बघत होते.
एक दोन महिन्यांनी राजेश घरी येत असतेवेळी त्याच्या मोटरसायकलला एका ट्रकनं जोरदार धडक दिली. राजेश जागेवरच गतप्राण झाला. सर्व मंडळींनी त्याची बॉडी घरी आणली. त्यानंतर सर्वांनी त्याचे विधी केले. अपर्णा धीराची असल्यामुळे सर्व व्यवस्थित निभावून गेलं. असा दिनक्रम चालू असतानाच शेखरनं सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा केला आणि इंद्रायणी पदवीधर होऊन ताईला खानावळीत मदत करायला लागली. अपर्णाचे आई-वडील गेल्यामुळे इंद्रायणी आता अपर्णाकडेच राहत होती. एक दिवस शेखर म्हणाला, आईबाबांची एक गुंठा जागा आहे, त्याच्या बाजूलाच आणखीन 2 गुंठे एका व्यक्तीला विकायची आहे. आई म्हणाली, सौदा करून विकत घे. शेखरनं ती जागा खरेदी केली. तो एका कॉन्ट्रॅक्टरकडे काम करत होता. 1-2 वर्षांचा अनुभव असल्यामुळे कॉन्ट्रॅक्टरनं सांगितलं, तू स्वतंत्रपणे काम कर, तुला काही अडलं तर मी मदत करीन. आईनं सांगितलं, आपल्या 3 गुंठ्यांच्या जागेत एका गुंठ्यावर आपला बंगला बांधू आणि 2 गुंठ्यांवर खानावळीसाठी एक इमारत उभी करू. शेखरनं इमारतीचा आराखडा तयार केला. तो आईकडून मंजूर करून घेतला. खाली मोठा हॉल, बाजूला भटारखाना आणि स्टोअर रूम, शिवाय टॉयलेट, वरती एक छोटा हॉल आणि 3 रूम्स. आईला हा प्लॅन पसंत पडला. तिनं सांगितलं, बंगल्याचा पण प्लॅन करून एस्टिमेट काढ. मधल्या काही महिन्यात इंद्रायणीचं लग्न महेश कानेटकर बरोबर झालं. तिचा नवरा एका बँकेत मॅनेजर होता. इंद्रायणी आणि तिचा नवरा यांना अपर्णानं बोलवून घेतलं. ती आणि शेखर या दोघांनी संपूर्ण खानावळीचा आराखडा दाखवला. खर्चाचं बजेट सांगितलं. महेश म्हणाला, हे प्रपोजल माझ्या बँकेत द्या ना, मी लोन मिळवून देतो. 6 महिन्यांमध्ये खानावळीची इमारत आणि राहण्याचा बंगला तयार झाला. झक्कासपैकी वास्तुशांत करण्यात आली. गावातील प्रतिष्ठित लोकांना बोलवण्यात आलं आणि खानावळ नवीन वास्तूत सुरू झाली. खानावळीत काम करण्यासाठी 2-3 बायका तिनं घेतल्या. त्याचप्रमाणे वाढप करण्यासाठी 4-5 पोरांची वर्णी लावली. शेखरचा उद्योग व्यवस्थित चालला होता. असं बरेच वर्षानंतर गावच्या प्रतिष्ठित लोकांनी अपर्णाचा सत्कार करण्याचं ठरवलं. तो दिवस म्हणजे 8 मार्च होता. 8 मार्च हा जागतिक महिला दिन असतो. अपर्णाचा सत्कार उत्तम झाला. TV चॅनलवाल्यांनी तिची मुलाखत घेतली. तिनं पहिल्यापासून आत्तापर्यंत सर्व कहाणी विदित केली. सर्व वृत्तपत्रात तिची विस्तृत माहिती झळकली. सर्व पंचक्रोशीत ही बातमी पसरली. जुन्या जागेत तिनं वेगवेगळ्या प्रकारचे खाण्याचे पदार्थ विक्रीसाठी ठेवले होते. हा व्यवसाय तिची मुलगी वर्षा बघत होती. वर्षानं पण फूड टेक्नॉलॉजीचा कोर्स केला होता. आता अपर्णा निवांत बसून व्यवसायाचं मार्गदर्शन करत होती. तिच्या मार्गदर्शनाखाली व्यवसाय उत्तम चाललेला होता.
शेखरचं पण लग्न एका चांगल्या घराण्याच्या मुलीशी झालं. तिनं कॉमर्सचं शिक्षण घेतलेलं असल्यामुळं ती त्याला त्याच्या व्यवसायात मदत करत होती. बंगला बांधलेला होता. आणखीन वरचा मजला चढवण्यात आला आणि काही भाग भाड्यानं देण्यात आला. अपर्णा बसल्या बसल्या वेगवेगळ्या रेसिपीचं लिखाण करत होती. बऱ्याच वेळा बंगल्याच्या बाहेर असलेल्या झोपाळ्यावर बसून जुन्या आठवणींचा काळ आठवत असे. एके दिवशी महेश, इंद्रायणी आणि त्यांची दोन मुलं यांच्या घरी आले. सर्व खाऊन पिऊन गप्पा गोष्टी करत होते. अपर्णा म्हणाली, असेच अधूनमधून येत जा म्हणजे माझ्या मनाला बरं वाटेल. सर्वांनी होकार दिला. असंच पुढील आयुष्य सर्वजण शांतपणे आणि आनंदात व्यतीत करत होते.